परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj यांच्या कृपेने आणि परमपूज्य gurumauli aanasaheb मोरे यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाने विश्वकल्याणाची भावना मनामध्ये ठेवून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचे पावन जन्मस्थळ, छत्रपती शिवाजी maharaj यांचे आजोळ, महाराष्ट्रातील मातृतीर्थ सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 20 मे 2025 वार मंगळवार या दिवशी भव्य दिव्य राष्ट्रीय महासत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा नारी शक्तीच्या जागृतीसाठी, राष्ट्रभक्तीच्या उद्देशासाठी, विश्वशांतीच्या पवित्र हेतूसाठी समर्पित आहे. त्यासाठी दुर्गा सप्तशती पाठ वाचन सोबतच महिला सक्षमीकरण मेळावा, महिला बचत गट प्रशिक्षण, रोजगार विषयी मार्गदर्शन, स्वयंरोजगार विभागामार्फत विविध पदासाठी मेगा नोकर भरती, विवाह संस्कार विभागाअंतर्गत सर्व जाती धर्मीय वधूवर नाव नोंदणी व परिचय मेळावा आणि सायंकाळी 5 वाजता परमपूज्य गुरुमाऊलींचे अमृततुल्य हितगुज अशा राष्ट्रहितकारी महासत्संग सोहळ्याचे साक्षीदार बनून करूया जागर स्त्री शक्तीचा, गजर राष्ट्रभक्तीचा. श्री स्वामी समर्थ.